चालू तिकडा, चालला तिकडा आगाऊपणा कराले.
तू मला आता किस देता का नाही सांग.
दे त्याला खिस दे, खिस दे त्याले, या किस दे, दे त्याले किस.
किस दे, किस दे.
कायचा किस होय त्याचा, तोड त्याचा गाल. नाही.
असं मला चांगलं
ए ए ए काय ए भैया, ए कुठच्या बाळा,
ते पण व्हिडिओ काढतो पप्पा. पप्पा
ए कुठचीन बाळा,
असं काढा, असं काढा.
काय कस करते भाऊ, इच्छा काय दिलंय
माझ्या गावाला पाहिजे गोपालासारखी चटकली. काही सांगत नाही गाल.
बदमाश आहे. जय भारत माता की जय,
भारत माता की
जय मन भारत माता की जय भैया.
कसं भैया
धोका आपण ठेच्या गोपाल गोपाल, तुझ्या गाला खाते परत एक दिवस मजाक नाही, काही ठेवत नाही ते. तू तरी पप्पीच घेत, ते तर निकाल लिचोंडा तुझ्या गालाले डायरेक्ट. नाही का समू?
बाई आली मंकी आले, मंकी आले.
गवनीच सुरू आहे आमच्या इथं. समू कार्यक्रम आहे का कोणता आपल्या इथं? हो चकुले, काय कार्यक्रम आहे का आपल्या इथं? हो का,
रोज जेवायला लागते ना, त्याच्यासाठी चालू आहे.
रोज जेवा लागतं. हो, रोजचा कार्यक्रम, रोजचा कार्यक्रमासाठी बाई.
रोजचाच कार्यक्रम आहे आपला, रोजच्या कार्यक्रमासाठी होय ते.
आता
इकडं पोईन भाऊ गाणे ऐका लागला, लव you love you म्हण लागला कोणाला इथं.
आई साहेबा त्याचे बगीवर बसले आहे.
आहे.
राजा माणूस आहे ते,
राजा, शेतकरी राजा होय ते.
राजा का भाजा
शेतकरी राजा आहे.
अय भैया कुच्चिन बाळा,
भैया क्यूट बाळा.
ए क्यूटशा बाळा. आता काहीतरी करते, आगाऊपणा करते, त्याला सोड बरं आहे, काय करते पाहू दे बरं.
फोन आलं, फोन आलं. अरे चालू
दे दे, नुसतं पतंग पाहा लागलं ते, नुसतं पतंग पाहायचे टाकलं.
भाऊवाला भाऊ, भाऊवाला भाऊ, भाऊवाला भाऊ, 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 भाऊ. आ
आ
आ इधर ई
ई
घ्या.
त्याले मारतच राहतील का, नुसतं मारत राहते त्याले. भैया पप्पी घे रे, गोपाल दादाची पप्पी घे बरं.
किस घे माई किस
हे त्याच्या याचा किस घे, याचा घे, जा किस घे याचा.
माझी किस किस घे.
नाही नाही.
गर्लफ्रेंड होय ना गोपाल तू आली भैया, घे त्याचा किस. काही
पप्पीच म्हणा काय किस मिस काही पण
नाही, काही काय हँड किस म्हणलं काय वाटते, बरं वाटते जरासं. कोणता किस घे, गर्लफ्रेंड होय तुझी गोपाल, किस घेऊन घे त्याचा एक.
बाबा झोपला बाबा.
क्यूच बाल
आई बाप्पा डसला.
धरला का? तसंच पाहिजे. किस दिला तिनं तुले? हातावर दिला का कुठं दिला रे? भैया नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा भैया. Happy new year, happy new year म्हण बरं भैया. ए डोळ्यात गेलं रे त्याच्या तू आलं.
काय केलं?
क्यूचचं बाळ पाय कसं लढते. तू पप्पी सुधी नाही भैया म्हणतो.
तुमचा डोळ्या सुद्धा झाला का?
काय माहित पाय बरं.
नाही.
हे आमच्या भैयानं सकाळी पतंगीची ते एक साईडची दांडी घातली डोळ्यात, लाल झाली. हे आमचा इच्छक भैया कुठं पतंग फतंग नाही आहे. चाल बंद करते पतंग.
उद्या उडू आपण 5 वाजता.
ते पतंग उडवता तरी येते काय, नुसतं फाडून टाकतो. दोन पतंगा फाडले यानं टाकल्यानं. खोकला दुनियाभर याचा, सर्दी दुनियाभर याची, चालला पतंग उडवाले.
भैया
गहू भैया happy new year मन बरं. नवीन वर्षाच्या शुभेच्छा दे. नवीन वर्षानिमित्त आमच्या भैयातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक गोपाल भाऊ.
अबे
जे किस मागची भैयाले धुम धुम पाहिजे तिथं डोकं लागल.
ते आमच्या गहू दिसत आहे.
ए तुम्हाला काही बोलायचं आहे का नवीन वर्षानिमित्त पोऱ्या माझ्या लॉग मध्ये? ए पोऱ्या हो,
नाही बा.
ते आमचे
नवीन वर्षाच्या शुभेच्छा सगळ्यांना.
काहीच यायला काहीच बोलत नाही. हा हा नवीन वर्षाच्या छकुलीतर्फे सर्वांना शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा सगळ्यांना.
तुझ्यातर्फे व हिच्यातर्फे फक्त माझ्यातर्फे आहे.
माझ्यातर्फे हो. वेळ असला तर जेवण करायला येता, गहू निसणं.
जेवण करायला तर गहू गहू घेऊन निसा लागलो आम्ही.
हे आमच्या घरच्या नोकऱ्यावर
बस हे नोकरांनी ते घे ना गोपालनं डायरेक्ट नोकरांनीच बनवून टाकलं रे तुम्हाला आता.
हे काय चपराशी?
हो याच्या बरं.
तू चपराशी, हे आमच्या इथलं लेकर, हे आमच्याकडचा लेकर वागवणार.
नाही भैया चपराशी,
आया आया.
आया
भैया आमच्या घरचा चपराशी,
हे बया पाहिलं दारून कर लागला, गोपना कर लागला, टाकला. हट हट पाक पाक पाक.
चपराशी आहे आमच्या घरचा भैया. <laughs> आमच्या घरचा भैया चपराशी.
चपराशी. उठ उठ गोपाल उठ आता एकदा. गोपाल एकदा. हा भैया ready ready ready, start game. Game start झाला भैया. हा स्टार्ट the game. <laughs> क्यूच बाल डसला तोडला भैया. आता तू घे पाड गोपालले, पाड पाड गोपालले, पाड गोपाल दादाला पाड.
ते उठाच पोलांना.
हा अरे कुस्ती के बदमाश आहे. एकदा झोपलं की झोपाच वाटते आणि उठलं की मग दुसऱ्यालेच पाड वाटते दिली.
आई.
अगाऊ भैया बदमाश आहे. ए भैया डसता का?
गोपाल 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 दादाले.
पार गोपाल दादा सोबत फायटिंग खेळ. त्याच्या अंगावर पाहिजे मागून पडते हा डोक्यावर.
ते काय हो धरलं पोरलं पोरलं पाणी म्हणून धरलं पोरलं.
जय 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 पडते आता हे.
कशी कुस्ती करते.
बस होते आता, चला बस बस संपला. ए हा फायटिंग फायटिंग, हा fighting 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 fighting.
लागली, फायटिंग लागली. अबे मारलं.
नाही आपापच पडला तू. ए, अबे भैया तस नाही करू बाबा, तस नाही करू. अरे
बापरे.
काय रे तसं बरी मी धरलं बरं. काय नाही काय नाही, मगाचपासून तुम्हाला म्हणत आहो डोका हात घातला तरी तरी आपटलाच भैयाला ना.
पड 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 ते. ते ऐकून नाही लागेल ते.
ते आजचा vlog इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत जय Maharashtra, जय शिवराय आणि शेवट शेवट नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.